बघू शकता जस्ट पोहोचलोय आणि ऋतिकने आणि दादानी मस्त बकरं पकडले बघ, दोन बकरे आहेत. मी मगाशी बोलल्याप्रमाणे आता हा अंजू भक्तीन देसाई गाव. काहीच बघू बघू शकता आमचे सर्व स्कूल फ्रेंड आलेत ना. मला चांगला ना हे बालू मेन कारस्थान बालू नाही रोमा, हे रोमानी पण चांगला ना. फायनली आता सगळे जेवायला घेतले. आज ब्लॉग मध्ये तूच दिसणार, तूच झलकणारच पूर्ण. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी ब्लॉग चालू करत आहे, आशिष दादाच्या लग्नानंतर खूप दिवसांनी. तरी पण चला आता तर चालू आहे आमच्या गावातील श्री kharvali aai मंदिरामध्ये. तिथे काय कार्यक्रम आहे तुम्हाला बघायला भेटेल. आणि नानाचा I think navas पण आहे, तो पण फेडायचा आहे, त्याच्या निमित्त पण आहे. आणि मंदिरामध्ये काय आता डेव्हलपमेंट झाले ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला कोणताही उशीर न करता निघूया, पहिला जाऊन बघू पायथ्याशी काय चालू आहे आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो नानाचा navas पण फेडायचा आहे तो, आणि अजून काहीतरी कार्यक्रम आहे तो पण तुम्हाला दाखवतो. बघू आता किती फॅमिली येणार आहेत, कारण की दोन बकरे चालवले आहेत असं मला समजलं. आता तिथे गेल्यावर समजेल काय खरं आहे ना काय खोटं आहे. तर चला कोणता विषय न करता डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याशी भेटू. बघू शकता जस्ट पोहोचलोय आणि ऋतिकने आणि दादानी मस्त बकरं पकडले बघ, दोन बकरे आहेत. मी मगाशी बोलल्याप्रमाणे आता हार घालतोय मस्त पैकी. तनुष घाल रे घाल. इथं दिनेश दिनेश बघ बकऱ्याला उठत. अरे उठव, उचल त्याला, मान तुझा, घाल घाल लवकर, मान तुझा, मान त्याची पण मान तुझा हार घालाचा.
म्हणजे माझी लावला.
तुझी मानणार द्यायची. जा जा ऋतिक जा लवकर जाऊन ये, शिक्का घेऊन ये रे.
येतोय कुठे बघायला, तो अंगावर असेल, तो अंगावर येतेच असेल त्याच्या हल्ली.
बकरा ऐकत ना तुला एक शी बर ना वाटत.
चालतो तो त्याच्यावर ठेवा बकरी, बकऱ्यांना तिकून फोटो काढायला.
नाना बघ डायरेक्शन देतो मला मला.
तुम्हाला माझी शूटिंग करायला हा, दोन पाय त्याच्यावर ठेवा असं दोघांचं, आणि तू खालच्या शूटिंग कर.
नानाला डीओपी बनवायला लागेल, माझ्यासोबत न्यायला लागेल रोज.
आमच्याला शिकायला होऊन दे.
नाना शिका बनवायला दिलत ना नाना कंपनीमध्ये.
हॅलो.
हा शाबास.
पाच ना चार आणले आणि दोन बकऱ्याचे आहेत आपले.
चला आता शिक्का टाकून झालाय मस्तपैकी.
नऊ ना अकरा झाले.
हेच बघू शकता तनुष, दिनेश आणि उमेश नाना ही फाटी जमा करून आणली. डोंगरा नाही सगळा काही भेटते इथं. त्यांना मी सांगत होतो दगडाने आग पेटवतो ते माचीस गाव शोधायला गेलं. आता टेक्नॉलॉजी आहे ना, टेक्नॉलॉजी आहे.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
थांब लगेच नको पेटू, अजून काही ना काही नाही. हवा पण सुटले मस्त गार गार एकदम. हे नाना थांब लगेच नको पेटू, अजून काही ना काही नाही अजून.
ते काटे या खरो पर्यंत टाइम लागेल ना.
हा
खतम आलो तो. बोल.
<laughs>
तुला आता पोर होल तुझ्या आईला ते. हे देत जा तिथं. बारका मामा बघ. कोणला
बाय बाय.
पाणी कोण पित? पाणी कोण पित मग?
घे तुला मेंदू वडे आणलेत, मेंदू वडे, मेंदू वडे.
दे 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 नाश्त्याला दे लगेच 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 आण,
ताई कुठे आहेत मेंदू वडे?
पाणी आणले का पाणी?
लगेच आण.
मेंदू वड बोलला नंतर माहिती याला मेंदू कमी असतो त्याला.
त्याला मेंदू नाही तर व्हिडिओ घेतो ना सर्व.
ए मेंदू तुला कमी आहे, तुला कमी आहे मेंदू.
मेंदू कमी वाल्याला मेंदू वड.
गुड्डूच्या हातात पण नाही. ए तुझ्या हातात ना.
तो नाचत नाच.
मेंदू वडे. अरे ताई ती मेंदू वड्यांची पिशवी दिली ना
हॅलो ना पाणी आहे ना जा ना
आजूबाजूला ताई. मामा
तिथं पडले
मामा
आणला का मग आण ना इकडं.
लव लवकर आलीस तू, पण
हो
लवकर आलीस बोललो तुला मी.
हा हॅलो थांब हॅलो हॅलो नाना
तुला वाटतं उशीर झाला का? का वाटतं असा उशीर झाले? मग चला आता ग, दमल्या दमल्या लगेच आवरण चारला लगेच दमल्या
फोनावर फोन येतात.
दादा बघत
म्हणून बोललो ना तुम्ही लय लवकर आल्या. फायनली तिरपणी झालेली आहे मस्त भुजून आणि पकड्याचा मटन सुद्धा तयार झालं. दाखव दाखव तिरपणी दाखव. ही एक बकऱ्याची, एक बकऱ्याची तिकडे आणि कोंबड्यांची आहे.
ए ताई ही कशाची आहे?
हे बघ हे आता आल्या मस्त पैकी. आता आता विचारता नाही कशाची आहे. हा
नाही. अरे बाळा चला काय बोलायचं आहे?
बरोबर झाल्या ना त्या करपोल्या ना.
लाडू आहे.
<laughs> लाडू आहे हो, लड्डू लड्डू.
एक लड्डू आहे. मन में लड्डा फुटा.
बघा मग
बनाया.
गाईज लोक कशासाठी आले नाही या कोणासाठी आले?
तुला ही खाली लेटेस्ट न्यूज बघली आता दादानी खरंच कोरोना आणलाय बघा. ओरिजिनल कोरोना आपल्या इकडे एकदा आत्यानी कोरोना घातले बघा केसामध्ये.
कोरोना मला नको रे बाबा, तो कोरोना.
बघू शकता फायनल तिरपणी दाखवून झालेली आहे. आता मस्तपैकी खायला जाऊ आपण. <laughs> वास येतो खायच खायला सांग ना. फायनली मस्त इकडे घेतले जेवण बनवला जे आपण दोन बकरे आणि पाच कोंबरं, अजून चिकन I think वेगळं आणले सेपरेटली. आणि ऑर्डर आपल्याच माणसाने दिलेली आहे.
हाय हाय,
काकड्या कापताना मस्त आहे की
welcome to the Kharwal Devi.
ते घेतले चिकन. चिकनच आहे ना बोटी फ्राय चिकन.
बोटी फ्राय, चिकन बोटी फ्राय,
त्यामध्ये लास्ट मध्ये पाणी टाक, ते आम्ही पाणी घ्यायला चाललो.
दाल मंडी.
हे फुकट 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 गोला फुकट गोला फुकट गोला फुकट गोला पाहिजे ना मामासवाल्या. थांब थांब थांब, गरम होत ना, थंड करून जा पहिला तुम्ही. काहीच फायनली आता आम्ही दर्शनाला चाललो सगळी जण. अर्धी वरती चढल्यात बघू शकता. आणि मस्त अशा पायऱ्या बनवल्या. आता कुठपर्यंत बनवल्या मला पण नाही माहिती, मग वरती चढेल तेव्हा माहीत पडत. मस्त असा इथं सगळं सर्व काही बदल करण्यात आलेला आहे. तिकडे शेड वगैरे बांधले तो तुम्हाला दाखविलच मी. जे काम चालू होतं तेव्हा आपण पूजेला आलेलो तेव्हा. आज ऋतिकचा navas आहे, नानाचा पण आहे. काही करायचं ते करू. मस्त आता लिंबू सरबत घेतले चालले. आई बघ कशा असतं दाखवली मग कसे ही ही चल चाल, लगेच दम लागला तुला. चार चार पायऱ्या पण न चढलीस म्हणून तुम्हाला सांगलं पुढे चला. तर चला.
ए बारा दादांना फोन लावून दे ना बच्चू दादा.
अरे बच्चू डीजेचा सेटअप करतो तुझा.
अंदाज ना तेव्हा बरोबर.
हा मग
दादाने भारी काम केलं ना.
बॅटरी का लागली पण तुला? मी आज बघला तुला म्हणून. आता किती दिवसांची आले ती?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं तुला बॅटरी लागून. हो पाटील अँड सन्स.
केलं काय बोलतो मी ह्या साईडला.
बघू शकता मस्तपैकी आचारी नाना आणि अशोक नाना. आणि इकडे घेतल्यात आचार्याने पीस तयार करायला मस्तपैकी. आणि इकडे थंड वगैरे ठेवले, थंड तिकडे दिनेशने घेतले मस्तपैकी हेल्प. आता वगैरे कसा हसायला लागला. <laughs> आणि डी जे सुद्धा वाजते मस्त बॅकग्राऊंडला. आणि आता पब्लिक नाच. इकडे आईच्या करामध्ये बघा पीस घेतले. आता बघा आई पीस टाकला आणि चणे घेतले खायला. डेंजर सीन आहे. परत बघा पुन्हा दाखवतो तुम्हाला. यांना नाचून आले गपचूप मागून जाऊन मी शूट करेल. पीस उचलेल पुन्हा आणि खाईल. इथे नानाने घेतले मस्तपैकी राईस बनवायला. बघा राईस पण खूप मोठा आहे. आणि बाजूलाच चालू आहे चिकन तलायचं काम, म्हणजे बघू शकता. आणि इकडे चिकन तळतात पाटीमध्ये बघा किती चिकन तळलं आहे. आता जस्ट चालू केलं, थोड्या वेळाने पब्लिक येईल जेवायला तेव्हा तुम्हाला दाखवेन. आज रविवार असल्यामुळे गर्दी बघू शकता किती आहे फुल. आणि इकडे खेळणी पण मांडली, बारीक पोरांना हैराण करतात सर्वांना. बघू शकता या बाजूला नागाव.
काहीच बघू बघू शकता आमचे सर्व स्कूल फ्रेंड आलेत ना. मला चांगला ना हे बालू मेन कारस्थान बालू नाही रोमा, हे रोमानी पण चांगला ना. ना ना तुम्ही दोघा कारस्थान, हिने नंबर ऍड केला ना माझा. अरे तो वर्ग मित्र असून फायदाच ना त्याचा.
ए निकिता, ये तुला घे घरा नाही.
ही मला त्या दिवशी ऍड करणार होती, ऍड ना केला आणि काल आठवण काढलेली माझी.
आम्ही सॉरी विसरलो. नेक्स्ट टाइम पहिला आमंत्रण
आठवण देऊन पण नाही बोलवलं तुम्ही मला.
आमंत्रण तुला नेक्स्ट टाइम.
हेच बघू शकता आमचे आजचे कुक संध्या, शुभम आणि सुधाकर.
बालू म्हणतो, "क कावा बरं कामानं बोलवतो बरं
हे कुक मस्त झालं पाहिजे जेवणात. बरं पण मी नाही द्यायचा का तुला? आणि इकडे पीस तलासाठी खास हितेशला बोलवले आणि लोणचा अक्षयला. थांब ना.
याचा बी घे ना.
हे पण कुक ते आहेत तिघ जण, ते बोलतात ते बोलतात तिघ जण. आणि या जावया
कलर बघ, कलर बघ, कलर त्या पण समजेल कोण कुक आहे.
हा मग कुक ते आपण जाऊ रे सगळी शाळेची पोरं सगळी जाऊ कुठं तरी. म्हणजे मला कुठं चांगला नाही आता ऍड केले मला.
आता ऍड केले याला.
हे रोमानी मला फसवला. हे बघ मग तुझ्या तुम्हीच.
माझ्यावर आणतो सगळा येऊन.
हे पवन मम्मीने फसवला ना मला.
आहे बेटा इथं.
अरे आम्ही सोबत बसताव का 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 ए भाऊजींना ठेव, तुम्ही पहिलंच बसलं. तू काही बोल आता, काही नको बोलू आता. फायनली आता आम्ही जेवायला बसलो सगळी जण. इथं भाऊ आहेत. मानसीला घेऊन ना आलं फक्त. आता व्हिडिओ त्यांच्या लेट पडतात म्हणून घेऊन ना आलं. रागले रागाले राग अक्का अक्का. इथं शुभम बसले, इथं ओम, इथं नानी, इथं आर्या, इथं मामीच बसले. मामीनी जाम भाकरी घाल्या. हे कशाला रे मस्ती करतो तू? हो पाटील अँड सन.
फायनली आता सगळे जेवायला घेतले. आज ब्लॉग मध्ये तूच दिसणार, तूच झलकणारच पूर्ण. बघ हे आजच झलकणार ब्लॉग मध्ये. मे मेकअप पासून तर भांडी घसेपर्यंत. आता भांडी घासायला माणसं ठेवल्या म्हणून. हा, अरे लोका घरून करून येतात, तुम्ही इथं करायला आल्या. मग कसे आडू खाताना आली ते भरत.
एक करोडाचं स्वप्न बघतोय.
अरे आधीच करोडपती, अजून कधी करोडपती व्हायचा?
बघू शकता आमचे स्कूल फ्रेंड चाललं घरा. आम्हाला बोलवलात ना पार्टीला, आता ना आला.
आता आले.
फोन करत होता तुम्ही परत फोन करत होता.
तू आता आलाय, खोटं बोलू नको. ही बघ, ही एक स्कूल फ्रेंड आली.
हा तुम्ही मला पैसे दिले ना, लक्षात ठेव. हा दे
हे खरं देतील
दे.
हे आड बोलती.
अरे देत तर आला का हाड करतो.
तू दे ना सगळ्यांना, तू दे सगळ्यांना पाचशेची नोट.
ती मला पैसे देणार, पैसे ती देणार मला. दे दिली बघ, लई दिलदार ती.
पाचशेची नोट.
त्या दिवशी पण दिली ते वीस रुपये. आणि ते आणि कसं सांगतं माहितीये का, उद्या येताना खायला जेवण येतात. जे तुझं पैसे नको म्हणा, परत सांगशील खायला जेवण ये. अंगावर बरं तो.
ए आमचं बाय करतोय मामा, बाय बाय.
हे पवन आता मामाच्या घरी बाय.
बघ ना
जून मध्ये तर सांग याला पण.
काय काय
जून मध्ये रोमाचे फार्म हाऊस, रोमांचे मामाचा.
कुठं कुठं?
आमच्या मामाचं उतरून येतोय आणगावला.
आनगाव यो, भिवंडी आनगाव.
जा जे.
जाऊ जे आपण जाऊ जे. तुमच्या भाऊला पण बोलवा, वहिनीला पण बोलवा, आपण सगळी जण जाऊ. नको मल सगळी जण जाऊ.
आपण फ्रेंड्स ब्लॉग शूटिंग करतो.
ब्लॉग चालू आहे. चालला? हा हे चाललंस का?
बाय बाय.
लांब लांबच्यात पला, जेवायला बोलू नका आम्हाला. लांब लांबच्यात पला, जेवायला बोलू नका. काहीच मस्तपैकी मगाशी आलो, आता एक झोप काढली आणि वातावरण बघा कसं झालंय, मस्त लालसर. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतं मला नाही माहिती, डाऊन करून दाखवतो तुम्हाला. तर एकदम भारी वातावरण झालंय. दोन तीन दिवस झाले सेम वातावरण आहे. काल पण आपण मुरबाडला गेलो होतो, तिकडं समजा ब्लॉग वगैरे शूट नाही केला, पण वातावरण एकदम भारी होतं. विपुलने फोटो काढलेत नाही एवढं अक्षरशः, मला वेळ नव्हता म्हणून, कारण की एडिटिंग खूप बाकी आहेत. झाल्या फायनली मोस्टली. आता आशिष दादांचे पण पूर्ण झालेले आहे. आणि आज ज्या आपण ज्याच्यासाठी गेलो होतो तो कार्यक्रम उत्तम झाला आणि एकदम अफाट गर्दी होती, का वरती बसायला सुद्धा जागा नव्हती. ब्लॉगमध्ये मला तेवढं काही घ्यायला भेटलं नाही, यांच्या गाण्यांचा डान्सच तुम्हाला काही हालून देत नव्हतं. आणि जर कोणाला jayval वगैरे केस काढायला यायचं असेल तर लवकर या सकाळी, म्हणजे तुम्हाला प्रॉपरली जागा जिंकून ठेवावं लागेल. नाही तर कोणाला असं एकाच घरातला कोणतरी मोठा पर्सन असेल किंवा कोणी असू दे, त्याला पाठवा, जागा जिंका. आता हे फक्त मेपर्यंत, मेच्या एंडिंगपर्यंत चालेल. त्याच्यानंतर पावसाळा सुरू झाल्यावर कोण जास्त के केस काढत नाही आपल्या आगरी समाजामध्ये, agari koli समाजामध्ये. मग डायरेक्ट डिसेंबरमधून काय चालू होते. तर ज्यांना जायचं असेल तिथे तर सकाळी लवकर जाण्याचा प्रयत्न करा, जागा जिंका. झाडाखाली पण मस्त असं गारगार वार आहे, तर हवासुद्धा खूप असते, म्हणजे खूप आहे, पण थोडासा ऊन येतं, त्याच्यामध्ये काही लोकांना त्राससुद्धा होतो. आणि आताचा ऊन पण कडक आहे. तर तुम्हाला बघायला भेटेल. ब्लॉग मस्त झाला आहे, जास्त पण म्हणजे नाही केलं. आमची सगळी कॉलेज फ्रेंड म्हणजे स्कूल फ्रेंड वगैरे सगळं, म्हणजे कॉलेजला पण तेच होते, स्कूलला पण तेच, सगळी जण आलेले, फुल धमाल केली. त्यांचं काय मला जास्त घ्यायला भेटलं नाही, कारण की आपल्याला नानाचं कव्हर करायचं होतं म्हणून. तर बघूया कसा काय होता. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आता आशिष दादाचे पण ब्लॉग लागोपाठ येतील, बघायला विसरू नका. खरवली देवीच्या मंदिरामध्ये खूप सारा बदल झालेला आहे. शेड वगैरे टाकलं ते आता शेडचा माझा ब्लॉगमध्ये झालं की आलं की नाही मलाच नाही माहिती, नाहीतर नाना बोंबलणार. नानाने खूप खर्च केला आहे, म्हणजे सर्वच मंडळीने ज्यांना कोणाला जसं होईल तसं मदतसुद्धा केलेली आहे, त्याच्याबद्दल काय नाही. आणि अजूनही काम चालू आहे, अजून खूप बदल व्हायचा बाकी आहे, तर तुम्हाला दाखवेनच मी बदल. आज काय तेवढा दाखवायला भेटला ना, घाई गडबडीमध्ये पब्लिक पण तेवढी होती. दोन बकरे, सात काठ मुंड्या, चाळीस किलो चिकन, पाच कोंबरे तुम्हाला बघायला भेटेलच. मस्त येऊन इथं बसलोय. तुम्हाला आता ब्लॉग पुढे एंड करायचं, मला आता किती झाले मला पण नाही माहिती, पण दाखवतो. सुहानी सायकल चालवायला शिकले आणि सगळं दात पाडल्यात, दाखवतो तुम्हाला. खूप दिवस म्हणजे मी घरातच महिनाभर समजा इकडं तिकडं शूटच चालू होता. बघा मस्त आहे दात, बघ दात.
आता तिला काय सांगतोय, ती सायकल माऊलीची आहे, आता त्याला मोठी घेतली ती बघ इकडे आहे माऊलीची सायकल. आणि आदर्श, आदर्शला मोठी घ्यायचीच आहे. आणि इकडे तुषारची सायकल आहे. आता तिला काय सांगतो, ही मोठी सायकल चालव, एकदा पडलेली पुन्हा चालव, त्याच्यामध्ये बघूया चालवते की नाही. तिला लॉक आहे, लॉकची चावी खोलायला सांगतो, जर चालवली तर ठीक, नाही चालवली तर बघू. खाली येऊन ब्लॉग शूट करते, वरती त्याने टी व्ही लावले, परत कॉपीराईट यायचा. आणि वरती जर तुम्ही गाड्या घेऊन जाता, मला सांगायचं एवढंच आहे, जिथं गाड्या घेऊन जाता तिथं फक्त सामान उतारा आणि गाडी खालती येऊन पार्किंगमध्ये लावा. माझ्या पूर्वीच्या ब्लॉग बघा, पूजेच्या वगैरे, त्याच्यामध्ये प्रॉपर समजून सांगितलं मी कुठं गाड्या पार्किंग कराव्या. कारण की ना वरती गाड्या गेल्या ना मग काही लोकांना बसायला पण जागा राहत नाही. आज एवढी गर्दी होती, झाडात झुडपामध्ये लोकं घुसलेली. जर माझ्या मित्रांचा मी दाखवले ना, तो अशा ठिकाणी होता, डेंजरस ठिकाणी, पूर्ण अशी चार बाजूने छोटी छोटी झाडं होती त्याच्यामध्ये. कारण की आता कसा थंडावा वातावरण चालू आहे आणि मग सापबीप डोंगरामध्ये आहेत खूप, कोणाला काय दुखापत होऊ नये यासाठी. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.